आता आपल्यासोबत बाबाजी आढळराव देशमुख यांचे थेट चौदावे वंशज अ, प्रकाश सर आहेत, तर त्यांच्या सुद्धा आपण अ, काही गोष्टी करणार आहोत. तर सर, पहिल्यांदा अ, हा प्रश्न विचारायचा मला तुम्हाला की बाबाजी आढळराव धुमाळ देशमुख असं नाव आपल्याला इतिहासामध्ये पाहायला भेटतंय, तर यामागं कारण काय असं की अ, बाबाजी आढळराव धुमाळ देशमुख असं नाव पडलं?
आढळराव हा किताब आहे आमचा.
ओके.
आणि धुमाळ आडनाव आहे आणि देशमुखी ह्या खोऱ्यातली देशमुखी आमची पदवी आहे.
पदवी, हा. त्यामुळे हे पूर्णपणे असं बाबाजी आढळराव धुमाळ देशमुख असं नाव.
हा, दुसरी एक पदवी आम्हाला आहे, आहे शिक्केकरी.
शिक्केकर.
शिक्केकरी म्हणजे ह्या बत्तीस गावातला जो चेंजेस व्हायचे तर तो आमच्या शिक्क्याशिवाय व्हायचा नाही, म्हणून आम्हाला ह्या गावात शिक्केकरीच म्हणतात.
बरोबर. अच्छा अच्छा. आणखी देखील समजा शिक्केकरी म्हणून तुमचा इथं ओळखलं जातं.
ही ही एक पदवी आहे ती. हा, त्याचं कारण असं की राजगड हा आमच्या जवळचा किल्ला, म्हणजे आमच्यातला पंचवीस टक्के भाग जागिरीतला राजगड किल्ल्यामध्ये आहे आणि तिथं शिवाजी महाराजांचं जवळजवळ बावीस वर्ष वास्तव्य होतं, म्हणजे राजधानीच होती.
अच्छा. बरोबर. राजधानी, हो.
त्याच्यामुळे त्यांची सिक्युरिटी म्हणजे जर अगदी गरज असेल तरच आम्हाला वापरलेले आहे. कारण का हा हे जवळजवळ बावीस वर्ष इथं शिवाजी महाराज होते.
म्हणजे थोडक्यात आपल्याला सांगायचं म्हटलं तर जेव्हा महाराज मोहिमेवर बाहेर जायचे तेव्हा राजगडाची आणि आसपासच्या प्रदेशाची अ, बरीचशी जबाबदारी ही देशमुख अ, धुमाळ देशमुख घराण्याकडे होती आणि त्यामुळे फक्त अ, काही विशिष्ट प्रसंगातच आपल्याला यांचा
सिक्युरिटी जबाबदारी आमच्याकडे. हा, म्हणजे अतिप्रसंग म्हणजे जिथं खरीच गरज आहे तिथंच आम्हाला वापरलेले. म्हणजे या तीनच युद्धामध्ये आमचा उल्लेख दिसतोय.
उल्लेख तशी.
सरदार बाबाजी आढळराव ढोर धुमाळ देशमुख यांचा वंशज. काय माझं नाव चंद्रकांत कृष्णराव धुमाळ देशमुख आहे. आम्ही हे सरदार बाबाजी आब आढळराव यांच्या तिसऱ्या वाड्यामध्ये हे मी तुम्हाला सांगत आहे. काय भाटघर डॅम छोटं डॅम होतं, त्या डॅमच्या पहिला मोठा वाडा चांगल्या कंडिशनमध्ये असणारा, लोक काही लोक म्हणतात चार चौकी, काही लोक म्हणतात आठ चौकी, पण त्याचं काय आम्ही पाहू शकलो नाही, ते पाण्याखाली असतं. त्यानंतर दुसरं धरण बांधलं गेलं, त्याच्यामध्ये दुसरा वाडा चार चौकी बांधलेला आहे, तोही पाण्याखालीच आहे. पाणी खाली गेल्यानंतर तो दिसतो. काय त्यानंतर ते तिसरं वास्तू ही मी आज ज्या ठिकाणी बोलतो ही आमची तिसरी वास्तू आहे. पुरंदरच्या बेलसर लढाईमध्ये भाग घेतला, चांगल्या संसदी चालवल्या.
खूप रणांगण गाजवलं. त्याच्यानंतर प्रतापगडाच्या अफजल खानाच्या युद्धाच्या वेळेला सुद्धा यांनी लढाईमध्ये भाग घेऊन स्वतःची कर्तबगारी दाखवली. काय त्यानंतर मानतात आपले ते शाहिस्ते खानाचे बोटं तोडायच्या वेळेला सुद्धा त्यांच्या कुटुंबातले चिरंजीव वगैरे लोक हजर होते. बांदल होते, जेधे होते, नंतर पासलकर वगैरे सगळे लोक होते, पण निवडक लोक होते ते काही जास्त अशी प्रमाणात मोठ्यापणाचा छुपा हल्ला होता. काय आता सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बाबाजी आढळरावांना चिरंजीव नसल्या कारणाने त्यांनी दोन नंबरचा भाऊ दादूजी यांचा एक मुलगा दत्तक घेतला आणि त्याच्यानंतर त्यांच्या पत्नी गंगाबाई यांनी देशमुखीचा हक्क चालवला. तर त्यानंतर तिसऱ्या भावाचा एक मुलगा घेतला खिलोजीचा. आणि गंगाबाईंचे निधन झाल्यानंतर देशमुखीचा कारभार कोणी चालवायचा, शिक्का कोणाकडे असावा याच्याबद्दल वाद झाला. आणि शिक्का कोणाकडं, मोर्तब तो कोणाकडं, पण ते दोघांच्या भांडणाचे हे कर्णकर्मी म्हणजे एकमेकाला सांगत सांगत असं राजगडापर्यंत ही माहिती गेली.
बरोबर.
शिवाजी महाराजांना बाबाजी आढळराव अतिशय जवळचे असल्या कारणाने त्यांनी त्या मोठ्या वाड्यात म्हणजे हरणसला असणाऱ्या मोठ्या वाड्यात अचानक भेट देऊन आणि हा वाद मिटवला. शिवाजी महाराजांनी दत्तक नामंजूर केले आणि संपूर्ण असणाऱ्या वतनाचे तीन विभाग केले. त्यातले दोन विभाग दादोजींच्याकडे दिले काय आणि शिक्क्याचा अधिकार त्यांना दिला. पण दादोजींच्या नंतर ॲटोमॅटिकली हवाजी बिन बाबाजी, जे हवाजी हा मुलगा आहे ना, हा मोर्तबचा अधिकार झाला. हे स्वतः शिवाजी महाराजांनी अशी पाच निवाडे केली ना, त्याच्यामधला क्रमांक एकचा आमचा आहे. त्याच्यानंतर सुपेचा केला, काळभोर पाटलांचा केला, पासलकरांचा केला, शिळमकरांचा केला, अशी निवडक शिवाजी महाराजांनी स्वतः घेतलेले निर्णय आहेत. आणि या प्रसंगी त्यावेळेला शिवाजी महाराजांचा स न्यायाधीश काजी हैदर नावाचा मुसलमान ग्रस्त हे हजर होते आणि बारा मावळातले देशमुख सुद्धा हजर होते.
अच्छा.
असं हे वाड हे तिसरं वाड आहे आमचा मात्र पाण्याखाली आहे.
पहिले दोन वाडे अ, पाण्याखाली, म्हणजे हे जे आपल्याला धरण दिसतं.
आता एक दिसतो, एक आहे ना तो दिसतो, पण केव्हा खाली ऊसाला पाणी सोडलं जातं ना कॅनलला की मग तो दिसतो, तो जवळ आहे, तो दिसतो, पाहता येतो.
हा. हा हा. अच्छा.
पण तो पलीकडला जवळजवळ शे दीडशे वर्षानंतर रिकामा पाणी झालं त्यावेळेला ती वास्तू पाहायला आम्ही गेलो. ते खूप दगडी बिगडी पडलेले आहेत. अजून काहीतरी मग वाकडे तिकडे जे व्यवस्थित बघितलं तर ते नाणे बिणे सापडतात काय वगैरे.
गावामध्ये
आणि तिथं आमच्या बाबाजींची समाधी आहे. आणि सती हा पाण्यामध्ये पाण्यामध्ये ॲक्च्युली बारा मावळातले जेवढे देशमुख आहेत ना हे प्र प्रत्येकाने वेगवेगळ्या ठिकाणी स्वतःच्या कर्तबगारी दाखवलेल्या आहेत.
पाण्यामध्येच पाण्यामध्येच आहे.
पासलकरांनी बेलसरच्या लढाईमध्ये सरसेनापती होते.
बरोबर.
आम्ही त्यांच्या महाराजांच्या आज्ञेमुळे तिकडे गेलो.
अंडर हो.
इकडं प्रतापगडला महाराजांनी बोललं, आम्हाला सैन्य ठेवण्याचा अधिकार होता.
हो, या महाराष्ट्राच्या भूमीतील मुठभर माती जरी उचलली आणि ते पाण्यामध्ये जर टाकली तर पाण्यावर जो तवंग येईल तो सुद्धा इथल्या शूरवीर मावळ्यांचा अं, रक्ताचा तवंग असेल. कारण का हे हिंदवी स्वराज्य घडवण्यासाठी असंख्य अशा मावळ्यांनी अं, बलिदान दिले. त्यांच्या रक्तातूनच आजचा हिंदुस्थान, आजचा भारत घडलेला आहे, हे आपल्याला अं, मान्य करावंच लागेल. त्यातीलच एक घराणे म्हणजे बाबाजी आढळराव देशमुख यांच्या घराण्यात आज आपण भेट दिली होती. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि अशीच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला कनेक्ट नक्की राहा. तर तुमचे खूप खूप आभार. तर तुमचे खूप खूप आभार, आम्हाला वेळ दिला आणि हे असा ऐतिहासिक ऐवज आमच्यापर्यंत पोहोचवला. धन्यवाद.